बाजारातील कोणतेही प्रोडक्ट तुमच्या चेहऱ्यावर योग्य रीतीने काम करणार नाही जोपर्यंत तुम्हाला तुमच्या स्किनचा टाईप माहीत नसेल. प्रत्येकाची त्वचा वेगवेगळी असते. कुणाची स्किन खूपच रुक्ष तर कुणाची ऑइली असते, कुणाची संवेदनशील असते तर कुणाला आपली त्वचा कधी कोरडी तर कधी ऑइली वाटत असते. या प्रत्येक स्किन टाईपच्या वेगवेगळ्या समस्या असतात आणि त्याचे सोल्युशन देखील वेगवेगळे असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण वापरत असलेल्या स्किन केअर प्रोडक्टचा जर चांगला उपयोग आपल्या त्वचेवर व्हावा असं वाटत असेल तर आपल्याला ब्युटी प्रोडक्टचीच म्हणजेच स्किन केअर प्रोडक्टची निवड अत्यंत काळजीपूर्वक करणं गरजेचं असतं. म्हणूनच आपला स्किन टाईप ओळखायचा कसा हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर त्वचेचे मूलतः साधारणतः 5 प्रकार पडतात. Normal skin, dry skin, oily skin, combination skin आणि सेन्सिटिव्ह स्किन. तर ह्यापैकी आपल्या त्वचेचा प्रकार कोणता हे कसं ओळखायचं? तर हे ओळखण्यासाठी तुम्हाला घरबसल्या एक सोपी टेस्ट करायची आहे, जिला टिश्यू पेपर टेस्ट म्हणूया. पण ती योग्य वेळी करणं खूप गरजेचं असतं. सकाळी जेव्हा तुम्ही झोपेतून उठता तेव्हा इतर कोणतीही कामं करण्यापूर्वी टिश्यू पेपरच्या सहाय्याने ही टेस्ट करा. ज्या दिवशी टेस्ट करणार आहात त्याच्या आदल्या रात्री चेहरा साबण किंवा फेसवॉश या कशाचाही उपयोग न करता साध्या पाण्याने स्वच्छ धुवा. त्यानंतर चेहऱ्याला कोणतेही क्रीम, टोनर, मॉइश्चरायझर काहीही लावू नका. साधा टिश्यू पेपर घेऊन तुम्हाला ही टेस्ट करायची आहे. पण समजा तुम्हाला आता लगेचच जाणून घ्यायचं आहे की तुमच्या त्वचेचा प्रकार कोणता आहे, त्यासाठी तुम्ही काय कराल? तर त्यासाठी तुम्ही आता लगेच माइल्ड क्लिन्झरने चेहरा क्लीन करा, त्याला ड्राय करा. त्वचेवर टोनर, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन कसल्याही प्रकारचं कॉस्मेटिक प्रोडक्ट लावू नका. 1 ते 2 तास ते तसंच राहू द्या. आउटडोअर जाऊ नका किंवा एसीमध्ये देखील बसू नका. साधारण रूम टेम्परेचरमध्ये 1 ते 2 तास तुम्ही तसंच बसायला हवं. आता तुम्ही टिश्यू पेपर घ्या आणि त्या टिश्यू पेपरने चेहरा पुसल्यास जर त्या पेपरवर कोणत्याही प्रकारच्या तेलाचे डाग दिसून आले नाहीत तर तुमची त्वचा नॉर्मल या प्रकारात मोडणारी आहे. अशा त्वचेवरचे पोर्स लवकर दिसून येत नाही आणि या प्रकारच्या त्वचेची अधिक काळजी घेण्याची गरज नसते. सकाळी उठल्यावर जर गाल, नाक, कपाळ हे चेहऱ्याचे भाग टिश्यू पेपरने पुसल्यावर जर टिश्यू पेपर तेलकट झालेला जाणवला तर तुमची त्वचा ऑइली आहे हे ओळखावं.
गालावर जर मोठ्या आकाराचे पोर्स लगेच दिसून येत असतील तरीही तुमची त्वचा तेलकट आहे हे लक्षात घ्यायला हवं. पिंपल्स येण्याचा त्रास अशा त्वचेला खूप जास्त जाणवतो. या त्वचेचा फायदा म्हणजे त्वचेवर लवकर सुरकुत्या येत नाहीत. कॉम्बिनेशन स्किनबद्दल बोलायचं झालं तर ही त्वचा पूर्णपणे कोरडीही नसते आणि पूर्णपणे तेलकटही नसते. या प्रकारच्या त्वचेत कपाळ, नाक आणि हनवटी या भागात तेल दिसून येतं, तर उर्वरित ठिकाणची त्वचा कोरडीच असते. अशा त्वचेची काळजी घेणं खूपच अवघड असतं. तारेवरची कसरत म्हणा हवं तर, कारण या त्वचेची सुंदरता राखायची असेल तर दोन वेगवेगळ्या प्रकारचे ब्युटी प्रोडक्ट वापरावे लागतात. ऑइली असणाऱ्या टी झोनसाठी ऑइल फ्री प्रोडक्ट, तर इतर ठिकाणी वेगळे प्रोडक्ट वापरावे लागतात. टिश्यू पेपरवर तेलाऐवजी जर डेड स्किन पार्टिकल्स येत असतील तर तुमची त्वचा कोरडी आहे हे लक्षात घ्या. साध्या पाण्याने धुतल्यानंतरही अशी त्वचा ओढल्यासारखी वाटते. या त्वचेवर लहान लहान आकाराचे पोर्स दिसून येतात. ह्या त्वचेला मॉइश्चरायझर लावण्याची खूपच जास्त गरज असते, कारण जर ही त्वचा व्यवस्थित मॉइश्चराईज केली नाही तर त्वचेवर सुरकुत्या यायला लगेच सुरुवात होते. सेन्सिटिव्ह स्किनबद्दल बोलायचं झालं तर अशा त्वचेची काळजी घेणं खूपच अवघड असतं, कारण संवेदनशील त्वचा ही खूपच नाजूक असते. अशा त्वचेसाठी टिश्यू पेपर टेस्टचीही गरज नसते. चेहऱ्याला लावण्याचे कोणतेही प्रोडक्ट जरी बदलले तरी लगेचच रॅश येणं, त्वचा लालसर होणं, त्वचेवर खाज येणं असे प्रकार सुरू होतात. असं जर काही झालं तर आपली त्वचा संवेदनशील आहे असं ओळखावं. वातावरणातील बदल किंवा थोडा वेळ जरी उन्हात थंडीत गेलं तरी या त्वचेवर त्याचे लगेचच परिणाम दिसून येतात. आज आपण त्वचेचे 5 प्रकार बघितले आणि तुमची स्किन कोणत्या प्रकारातली आहे हे कसं ठरवावं यासाठी आपण टिश्यू पेपर टेस्टही बघितली. तर सदर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला फॉलो नक्की करा. तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की टाईप करा. तर मग भेटूया नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.